होतोय आणि अ, किती लांब याचा दुर्गंधी येते?
ही दुर्गंधी कमीत कमी पाच किलोमीटरपर्यंत दूर जाते, पाच ते दहा किलोमीटरपर्यंत. याचा सकाळी आणि संध्याकाळी स्मेल जर घेतला तर दहा किलोमीटरपेक्षा जास्त याचा अ, दुर्गंधीचा हा वास आहे आणि येथील कमीत कमी पाच ते सहा लाख लोकांना ह्या दुर्गंधीचा त्रास आहे. आणि या दुर्गंधीपासून आज या परिसरात जर पाहिलं तर बरेचसे लोक दमा किंवा खोकला आणि इतर आजाराने त्रस्त आहे. महानगरपालिकेने याच्यावर ताबडतोब दखल घेऊन याची प्रतिक्रिया करावी, नसता आम्हाला रस्ता रोको आंदोलन करावं लागेल. सतीश वेताळ पाटील, बुलंद छावा, प्रदेश कार्याध्यक्ष, छत्रपती Sambhajinagar.
किलोमीटरपर्यंत याचा वास येतोय आणि कसा त्रास होतोय?
या कचरा डेपोचा वास जवळपास अ, इथं सेंटरपासून इकडं पाच ते दहा किलोमीटर व इकडे पाच ते दहा किलोमीटर असा जवळपास चारी बाजूना एक दहा किलोमीटरपर्यंत याचा त्रास आहे. आता सध्या तर एक महिना, एक दोन महिन्यापासून हा त्रास चालू आहे, पण अजून भविष्यात असा त्रास चालू राहिला तर नक्कीच इकडं वेगवेगळ्या आजाराला लोकांना सामोरं जावं लागेल.
आपलं नाव?
गोरखनाथ अवताडे.
नाही, ते पाणी काढतात.
नाही, हे दिलंय मी ऑलरेडी पाठवून. एका एका विंडोमध्ये हे चालणार, एका विंडोमध्ये.